शिवलीला अमृत अध्याय 11. धन्य धन्य तेची जन जय शिवभजनी परायण, सदा शिवलीला अमृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्याच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शंकरादी सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जान, बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून, त्यावरून करिता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. अस्व द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधी जादरे, कंठी बांधावे 32, मस्तका भोवती 24, सहा सहा करणी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळ सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्षगळा पूजिता भाग्यविशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मी कारक, सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परमपावन इतिहास एका विषयी. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजा दायाद भसुर. धन्य म्हणती तोची राजेश्वर, लाचन घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी, पूर्वदत्तेसे लाधिजे कामिनी, सूत समाभ विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर, शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरसपार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान, यजमान साक्षेपी उदार पूर्ण, कायारोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान, बहुत करता अनुष्ठान, दोघासी झाले नंदन शिवभक्त उपजताची. राजपुत्र नाम सुधर्म, प्रधानात्मक नाम तारक, दोघे शिवभक्त निसीम सावधान शिवध्यानी. भाळे होनी सदा प्रेमळ, अनुराग चित्ती वैराग्यशीळ, लौकिक संगे ध्रुव मंगळ त्याची संगती नावडत्या. पंचवर्षी दोघे कुमर, लेवविती वस्त्रे अलंकार, गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवलिती. तव ते बाळ दोघे जण सर्व अलंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत, श्रवण करते शिवलीला अमृत, बोलती शिवनामावळी सत्य, पहाणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करती राव प्रधान, यासी का नावडे वस्त्रभूषण, करती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती फुसून रुद्राक्ष काढिती, मागुती वस्त्रे भूषण लेवविती, ते सर्वची ब्राह्मणासी अर्पिती, घेता मागुती शिवदीक्षा.
शिक्षा करता बहुत परी ते न सांडी आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो वगविला सुकृत मित्र घरासी आला पराशर. सर्व वेष्टित ऋषीचे भार अपार सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळज्ञानी प्रतिसृष्टीकर्ता. जो वसिष्ठांचा नातू तत्वता राक्षस सत्र जेने केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेची पूर्वी होते रजनीचर. ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करुणिया. जन्मेजय सर्पसत्र केले ते आस्तिके मधीच राहाविले. पराशरासी फुलस्तिले प्रार्थिले मग वाचिले रावणादिक. विरचीस दटावणी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तैवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जरपै केले. ते सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिला आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर त्याचा नातू होय शुक योगींद्र. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणती. षोडोपचारे पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून. म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरती सदा भार. वैराग्यशील अनुमात्र भाषण न करती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र. गजबाजी आणि समग्र अरुढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करती हे आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमार आणूनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे हे का झाले शिवभक्त. यांची पूर्वकथा समस्त एक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम. तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामेचा तोची भूप पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहुणी कंदर्प तन्मय होऊन नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराचे छत्र. रत्नखचित याने अपार भाग्यापार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी तिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्मय रत्नपरत राजस. चंद्ररश्मीस प्रकाश शय्याजीची अभिनव. दिव्यारंभी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहिषा खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहुवस.
दासदासी अपार घरी माता सौभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तंटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलविती मान. तिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य घेता घरा. वेश्या असून पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. त्याच दिवस न सरता इंद्रासही वश नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोषवतर शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित. ब्रह्मान हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मणी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित. कोटी लिंगे करवित श्रावणमासी अत्यादरे. एक भद्रसेन सावधान कुरकट मर्कट पाळिले प्रीती करुण. त्याच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुरकट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला अमृत पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करुण. त्याच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करुण त्यासी घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लोकन सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखून ते अबला तन्मय झाली ते दबा. पूजा करुणी स्वहस्ती त्यास बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वीमोला हस्तकी कंकण त्याचे देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिले जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊन आनंदगण नेम करती तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही 32 लक्षणी पद्मिन. 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले. सवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेऊन आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणोनी वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुणी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागरम म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवा जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगली की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरोनी अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारे नेऊन. मग दोघे करती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तरावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करुण नृत्यशाळेस लागला अग्न. जनधावू लागे चहूकडून एकची हाक झाली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरून तव अग्नी वाते चेतळा. तैशा माझी उडी घालून कंठपाश त्याचे काढून कुरकट मरकट दिले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती ते दबा. माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवणे म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले.
सौदागर बोले वचन, नेमाचा आजी दुसरा दिन, मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला, आकाशपंदे जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला समीपाला कुंडाच्या. अतिलांगवी उमारंग तो भक्तजन भवंग, उडी घातली सवेग ओम नम शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा, बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वई. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करुण भस्मांगी चर्चिले, रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चितिले शिवध्यान. हरहर शिव म्हणून उडी निशंक घातली, सूर्यबिंब निघे उदयाचळी. तैसा प्रकटला कपाळ मोळी, दशभुज पंचवदन चंद्रमोळी. संकटी पाळी भक्ता ते माथा जटाचा भार, तृतीय नेत्री वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे निर भयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी, निळकंठ कदांगधारी. भस्म चर्चिले शरीरी, गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्यांबर, गळा मनुष्य मुंडांचे हार. सर्वांगी वेष्टीत फणीवर दशभुजा मिरविती. वरचे वरी कुंदुक झेलित, तेवी दहा भुजा पसरून अकस्मात. महानंदेसी झेलून धरत हृदय कमली परमात्मा. म्हणे झालो मी सुप्रसन्न, महानंदे माग वरदान. ती म्हणे नगर उद्धरण विमाने बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्यरूप पाहून त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी, तेथे नाही अधिव्यापी. क्षुधातृविषाविरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरूंची वने अपारे, सुरभीची बहुत खिल्लारे. चिंतामणीची धवलागारे भक्ता कारणे निर्मिली. जेथे ओसनता बोलती शिवदास, तेथे प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा विनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेन. म्हणे हे कुमार दोघे निषेध कुरकुट मुरकट पूर्वीचे. कंठे रुद्राक्ष धारण भाडी विभूती चर्चून. त्याचे पुरपुण्य करुण सुधर्मतारक उपजले. हे पुढे राज्य करीतील निर्दोष, 32 लक्षणी ढोळस. शिवभजनी लाविती भवतास उद्धरील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरसी घाली लोटांगण. म्हणे इतुकेन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती, हे राज्य किती वर्ष करीती, आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुता करती नवस एवढाची पुत्र आम्हास. परमप्रिय कर राजस प्राणाहुनी आवडे बहु. तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान. तर या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्ता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख, परी तुम्हास एकता वाटेल दुःख. हे सभा सकळीत दुःखवर्णी पडेल पै. प्रत्यक्ष सदृश्य बोलावे वचन, ना तरी अंगासे ते मूर्खपण. तुम्ही वाटेल विषाहून विशेषी ऐसी गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्ष पूर्ण झाली असता जाणपा. आजपासून सातवे दिवशी वृत्ती पावेल या समयी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊन पडियेला.
अमात्यसहित त्या स्थानी दुखाग्नीत गेले आहाळुनी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करती आक्रोशे. करुणी हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी परासर सावध करुणी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठान सोडी धीर एक एक सांगतो विचार. जे पंचभूते नवती समग्र शशीमित्र नव्हते ते. नव्हता मायामाळ विकाळ केवळ ब्रह्मामय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणवनिया. ते ध्वनी माया सत्य तेथोनी झाले महतत्व. मग त्रिविध अहंकार शिव इच्छे करुणया. सत्वांशे निर्मिला पितवसन रजाशे सृष्टीकर्ता द्रुहीन. तमाशे रुद्र परिपूर्ण स्वर्गस्थित करविता. विधी समने सृष्टी रची पूर्ण एरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवेतया लागून चारी वेद उपदेशिले. चौवेदाचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परम पावन. त्याहून विशेष गृह्य ज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहून अनेक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून शिवशंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय एकती पडती त्याचे दर्शन जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्रहा. मग संप्रदाय ऋषी पासून भूतली आला अध्याय जाण. थोर जपतप ज्ञान त्याहून अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शन तीर्थ पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जपतप शिवार्चन याहून थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडिले भावपुत्र नगर. पाश सोडून यमकिंकर रीते हिंडू लागले. मग यमे विधी लागी पुसवून अभक्ती कृत्या निर्मिली दारुण. तिने कुतर्कवादी भेद लक्षण त्याच्या हृदय संचरली. त्याची मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने जे जेवून यमपुरीस महानरकी पडले सदा. यमे सांगे दूतांप्रती शिवद्वेष जे पापमती ते अल्पायुष्य होती नाना रीती जाचणी करा. शिवथोर विष्णू लहान हरी विशेष हर गौण. ऐसे म्हणती जे त्या लागून अनोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे जासी कुंभीपाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरता भद्रसेन अवधारी अयुक्त रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धार धरी मृत्युदुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षाचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुणी अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण शोणी पाळा करी सप्तदिन. राये धरिले दृढ चरण सद्गद होऊनी बोलत. सकळ ऋषी रत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासूनी. तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहोत ब्राह्मण. आणि सांगती ते बोलावून आत्ताची आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानाची भक्ती पूर्ण. न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले परदार आणि परधन त्याची वामनाहुनी नीच पूर्ण. विरक्त सुशील गेल्या प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती.
जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालवून देती मित्ररथ, किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपीठा घेऊन, सहस्र घट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले. स्वधरणीचे सलील भरले पूर्ण, त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्र संख्या झाले दिवस, सातवे दिवशी मध्याही आला षंडास. मृत्युसमय येता धरणीस बाळ मूर्छित पडियला. एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरुदेता नाभिकरा. रुद्रोदय शिंपून सावध केला राजनंदन, त्यासी पुस्ती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर, अर्धजटा कपाळी शेंदूर, विक्राळ दाडा भयंकर नेत्र कंदी रांगासारखे. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभुज त्याची साम्यता, कमळ भवांडी दुजे नसे. ते तेजे जैसे गंभस्ती दिंगत्तम संहारिती, भस्मांगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडोनी बंधन, त्या काळ पुरुषासी धरून करीत तांडव गेले ते. ते महाराज येऊन मज सोडविले तोडोनी बंधन, त्या काळ पुरुषासी धरून करीत तांडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर, भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणासी घाली नमस्कार, आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले, मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गरजत तया वेळे, देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर, डंक गर्जे अवघ्या थोर. मुख्यंद्वाई महासुर, मृदुंगवाद्ये गर्जती. अनेक वाद्यांचे गजर, शिवलीला गाती अपार. शृंगे भुंगे कहाळ थोर, सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी, नाद न माये नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षडशन्ये शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्र देत. अमोलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भंडारे, मुक्ती केली राजेंद्रे. मने आवडे तितुके भरा एकसरे, मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त, पुरे पुरे हेची ऐकली मात. धनभार झाला बहुत, म्हणून सांडिया ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षदा, विजय कल्याण हो तुझ्या सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी, की काशी क्षेत्रावरी सुधुर्णी, की श्वेतात्पले मुरडाणी रमणलिंगे अर्चिले, की निर्दवासी सापडले चिंतामणी, की क्षुतिजा पुढे क्षीराब्धी हे धावुनी. तैसा कमलंद्वनंदन ते क्षणी नारदमुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन, उत्तान पादिक यादू हृदयरत्न. हे शिष्य जाचे त्रिभुवनी जान, वंद जे का सर्वाते.
जो चतुषष्टी काळ प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करत रामळ. ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमळ भवांड मोडोनी पुन्हा सृष्टी करणार मागेतुनी. अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शंकरादिका. तो नारद देखुनी तेच क्षणी कुंडातुनी मूर्ती मंतनी घे अग्नी. दक्षिणाग्निग्रह्य पत्य होनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावणी धरती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमणी षोडोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभे ठाके कर जोडूनी म्हणे स्वामी अतिद्रिय दृष्टा तू. त्रिभुवनी गमन सर्व तुझे काही देखिले सांगा पूर्व. नारद म्हणे मार्गे येता शिवदूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तीही मृत्यूनेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकविले मरणे रुद्रानुष्ठाने धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूसी पुसू लागला शिवसुत एकाते. तू कोणाच्या आज्ञेवरून आणि होता भद्रसेन नंदन. त्यासी 10,000 वर्ष पूर्ण आयुष्य जसे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघून तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्त पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तव 12 वर्ष मृत्युचिन्ह गडांतर थोर होते. ते महत्व पुण्य निरसुनी सहज 10,000 वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा टाकून कृतांत कर जोडून स्तवन करीत. हे अपर्णाद वहिमन गजमात अपराध नकळत घडला हा. ऐसे नारद सांगता ते क्षणी राये पायावर घातली लोळणी. अनेक सहस्र रुद्र करुणी महत्वात्सव करीत असे. शतरुद्र करिता निशेष शतायुष्य होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूपयाची देही. तो येथीचे झाला मुक्त त्याचे तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्ती नंदन राये शतपद्म धन्य देऊन. तो शिविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पुढती त्यासी होय आयुष्य संतती. त्यासी काळ न बांधे आती वेदोंतीन शिवपदा. दशशत कपिला दान एकता पडता घडे पुण्य. केले असेल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एवं महापाप वर्तन तत्वता भस्म होणी श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांचा अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रासी राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधान समवेग राव जाना जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्र ध्यान करता ब्रह्मरुद्र तोषला. विमानी वैसवनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित.
विधी लोकी वैकुंठ वास बहुत स्वइच्छे करुणी राहिले. शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करता श्रवण एकादश रुद्र समाधान. ही का कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. महामृत्युंजय जप रुद्रानुष्ठान. त्यासी न बांधी ग्रहपीडा विघ्न. पिशाच बाधा रोगदारुण न बांधीचे सर्वथाई. येथे जो मानिल विश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याच वेटाळ न व्हावा. त्यासी प्रसवोनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करता महापातक जाणीजे. ते आपुल्या गृहासी न आणावे आपण त्याच्या सदनासी न जावे. ते त्वचाचे जीवे भावे जेवी सुशील हिंसक गृह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बसती त्याचे पंक्तीस. त्यासी मृत्यू आला एक गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे शिवलीला अमृत. हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासे नित्यरुद्र केल्याचे पुण्य. त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटेल. अपर हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद. जो जगदानंद मूळ कंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन खंड एकादशाध्याय गोडहा. इति एकादशोध्याय समाप्त. श्री सांब सदाशिव अर्पणामस्तु. आपण ऐकत आहात शिवलीला अमृत अध्याय 11वा मराठी भक्तिसार या यूट्यूब चॅनलवर. जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय.